ह्या वर्षी बघा किती उन्हाळा कडक पडला या. सकाळ आठ वाजलं की गरम व्हायला चालू होतंय, गरम आपल्याला उकाडतंय. आणि आपल्याकडे एक जुनी म्हण आहे का नाही, होळी पेटली की होळी थंड जळत्या आणि मग उन्हाळा चालू होतोय. त्याच्या अगोदरच आपल्यात उन्हाळा चालू झालाय आपल्याकडे. म्हणून आज दुपारचा मी बेत थंडगार जेवणाचा आखलाय. त्यात काकडीची धपाटी, ताक कण्या आणि देशी हरभऱ्याची उसळ. आपल्या कसं पोटाला पण थंडावा मिळतोय आणि पोट पण भरतंय, म्हणून ही दुपारचा बेत मी जेवणाचा आखला.
आता ही मी देशी का नाही काकडी घेतल्या खिसायला, ही धपाट्यासाठी बघा ही.
ह्या मिरच्या हिरव्या बारीक केल्यात मोडून, जरा तव्यात भाजून घेऊया. त्याच्याबरोबर जरा लसूण घालायचा. लसूण जरा का नाही धपाट्याला जास्तच घालायचा, म्हणजे चवीला चांगलं लागतं. भाजताना त्याच्याबरोबर एक चमचा जिरं पण भाजून घ्यायचं. मिरच्या भाजताना थोडंसं तेल टाकायचं. चांगल्या आता मिरच्या भिज भाजल्यात काढून घेऊया. आता ही पाट्यावर वाटून घ्यायचं. थोडंसं मीठ घालायचं ह्याच्यात. रात्री दिवशी हरभरा जरा पाण्यात भिजत टाकलं होतं, कसं चांगलं भिजल्यात बघा हे. असं वाळलं जर तुम्ही शिजत टाकला का नाही लवकर शिजत नाही, म्हणून रात्री भिजत घालायचं म्हणजे लवकर शिजते. पाणी गरम करायला ठेवलं होतं, आता पाण्याला उकळी आल्या हे टाकायचं हरभरा. हो काय हरभरा मऊ चांगले शिजले आहेत. शिजवलेल्या हरभऱ्याचे आता उसळ करून घेऊया आपण. दीड पळी तेल टाकले फोडणीसाठी, एक चमचा मोहरी टाकायची, एक चमचा जिरं, थोडासा कढीपत्ता टाकायचा. कांदा असा लांबडा चिरून घ्यायचा उभा. टोमॅटो चिरलंय ह्याच्यात टाकायचं. तेलात असं टोमॅटो कांदा चांगलं भाजून घ्यायचं. एक चमचा हळद टाकायची. हे आमचं कोल्हापुरी कांदा लसूण मसाला पळी टाकायचं. शिजलेला हरभरा ह्यात घालायचं. जर पातळ पाहिजे असलं का नाही, हे जर पाणी का शिजलेलं राहतंय का नाही त्याचंच पातळ करायचं. सुक्कं पाहिजे असलं तर मग असं करून घ्यायचं, बिन पाणी घालता. चवीनुसार मीठ घालायचं. हे भाजलेलं शेंगदाण्याचं कूट, जरा शेंगदाण्याचं कूट भाजलेलं घातलं का नाही भाजी अशी मिळून येते. थोडं शिजवलेलंच पाणी ह्यात ओतायचं.
थोडीशी कोथिंबीर टाकायची. जास्त पातळ नाही, जास्त घट नाही, असं रबरबीत करून घ्यायचं, म्हणजे भाताबरोबर पण खायला चालतंय. आता हे झालंय, उतरून ठेवूया. कण्या करून घ्यायच्या. कण्या शिजेपर्यंत का नाही आपण धपाट्याचं पीठ मळूया. हे बघा, जात्यावर भरडून कण्या घेतल्या त्या, अशा बारीक कण्या भरडायच्या. लय पिठासारखं पण करायचं नाही आणि लय मोठ्या पण नाही, असं जरा जरा आपला रवा कसा असतो ना, असं भरड भरड भरडायच्या. उन्हाळा चालू झाला का नाही तर अशा कण्या भरडून डबा भरून ठेवायच्या. नाचणं दळून आणून त्याचं पीठ करायचं, म्हणजे नाचण्याच्या आंबील ताक, ताक कण्या, असं दोन अडीच महिने आपल्याला का नाही गार प्यायला पण हे होतंय आणि उन्हाळा जाणवत नाही एवढा. आता हे जात्यान तुम्ही भरडा किंवा नसलं तर गिरणीत सुद्धा किलोभर ज्वारी नेलं तर भरडून कण्या देते ते. असं का नाही मग अडीच महिने आपल्याला बघायला लागत नाही आणि ह्याच्यात लगेच आळ्या जाळ्या काय होत नाहीत, काय नाही त्या. एखाद्या वेळेला तुम्हाला वाटलं तसं तर फ्रीजला ठेवलं तरी पण चालतंय पीठ आणि हे कण्या. कण्या करताना का नाही अशाच कण्या आपण वैरायच्या नाहीत, पाण्यात गरम टाकायचं नाही, थोडंसं त्याला का नाही असं पाण्याचा शितोडा द्यायचा, म्हणजे पाण्यात टाकलं की गाठी होत नाही त्या. म्हणून इथं थोडंसं कण्या वल्ल्या करून घ्यायच्या, लई पण घ्यायच्या नाही तर वल्ल्या करून, थोड्याशा नकळत असं एकदम वतायचं नाही, थोडं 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 हलवत हलवत वतायचं, म्हणजे गाठी होत नाहीत. वैरलं की आपल्याला पातळ वाटतंय, जसं शिजल तसं घट्ट मिळून येतंय. आणि जरा आधी मध्ये हलवायचं, नाहीतर कण्या खाली चिकटते त्या. कण्या शिजा लागल्या तोपर्यंत आपण धपाट्याचं पीठ मळून घ्यायचं. ह्या मापाच्या वाटीनं का नाही मी एक चार वाट्या ज्वारीचं पीठ घेणार आहे. आता ही चार वाट्या मी पीठ घेतलं या. त्याच वाटीनं का नाही एक अर्धी वाटी हरभरा डाळीचं पीठ घ्यायचं. त्याच मापाच्या वाटीनं गव्हाचं पीठ घ्यायचं अर्धी वाटी. तुम्ही ह्याच्यात तांदळाचं पीठ घातला तरी पण चालतंय. एक चमचा ओवा घ्यायचा आणि थोडासा हातावर असा चोळायचा, म्हणजे वास चांगला येतो या. एक चमचा हळद घालायची, चवीनुसार मीठ. आता कोथिंबीर, भरपूर जरा कोथिंबीर घालायची. ही पाट्यावर जिरं, लसूण आणि मिरची वाटलेली ही पण वाटण ह्यात घालायचं. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं ह्याच्यात. हे मिक्स केलं का नाही मिरचीचं वाटण सगळीकडं पिठाला लागतंय. हे आईनं खिसलेला काकडीचा खीस पण ह्याच्यात घालायचा. हे सगळं मळून घ्यायचं, लगेच पाणी घालायचं नाही, नाहीतर हे पाण्यासारखंच असतं या. नाही लगेच पाणी तुम्ही घातला की पीठ पातळ होतंय, म्हणून ह्याचा अंदाज आधी घ्यायचा पिठाचा, किती घट्ट आहे किती पातळ आहे त्याप्रमाणे पाणी घालायचं. थोडं थोडं पाणी घेऊन असं मळायचं, एकदम पाणी घ्यायचं नाही.
असं पीठ मळायचं बघा, पातळ नाही काय नाही, लय घट्ट नाही हो काही. आता एक दहा मिनिटं पीठ झाकून ठेवायचं म्हणजे पीठ चांगलं भिजतंय. हे कण्या कशा शिजल्यात बघा मऊसूत. आता हे गरम आहे म्हणून पातळ दिसतंय, जरा थंड झालं की नाही घट्ट होऊन येतंय. या लय पण घट्ट करायचं नाही, असं जरा रबरबीत ठेवायचं. शिजल्या शिजल्यात कण्या चांगल्या उतरून घ्यायच्या. कण्या ताक झालं, हरभऱ्याची उसळ झाली. आता धपाटे करून घेऊया. धपाटे करताना पळपटावर थापायचे आहेत का नाही, तर हे कापड आपण असं झाकतोय का नाही ह्याच्यावर घालतोय, त्यावेळेला हे कापडाला खालची घाण लागत्या, म्हणून हे काटवटीत पळपट ठेवायचा आणि हे पाण्यात बुडवायचं, असं वल्ल करायचं. हे कापड वल्ल करून घेतलं का नाही ह्याच्यावर असं टाक, ह्याच्यावर थोडंसं असं पाणी मार. पीठ मळून दहा मिनिटं झालंय. आता ह्याचा एक गोळा करून घ्यायचा आणि थापायचा असं. जरा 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 पाण्याचा हात घ्यायचा आणि असं पीठ का नाही थापून घ्यायचं. ह्याच्यावर पुढं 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 सरकवायचं आणि पळपट फिरवायचं असं. पाण्याचा हात घेतला का नाही पीठ आपल्या हाताला चिटकत नाही, म्हणून जरा पाण्याचा हात घ्यायचा. केवढा पाहिजे लहान मोठी त्याप्रमाणे तुम्ही थापून घ्या. ह्याच्यावर तीळ थोडं टाकायचं, असं टाकायचं आणि जरा जरा थापायचं म्हणजे तीळ ह्याला चिटकून बसते. तवा गरम झाला का नाही थोडंसं पहिला तेल तव्यावर टाकायचं, असं असं उचलायचं आणि ह्याच्यावर का नाही पिठाचं पाणी थोडंसं असं मारा, हळूच कापड काढून घ्यायचं. आपण तीळ खालच्या बाजून लावलं, आता वरच्या बाजून थोडंसं टाकायचं आणि झाकून ठेवूया. ह्याच्यावरचं टोपण काढायचं आणि थोडंसं वरनं तेलाचा शितोडा द्यायचा. अशी काकडीची धपाटी केली का नाही लई चवीला चांगली लागतात. पातळ करायची धपाटी, नाहीतर जाड करायची नाही. पीठ घट केलं की पाण्याचा हात घेऊन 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 पातळ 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 ला अशी थापायची. पाठीमागची पुढची बाजू चांगली भाजल्या आणि कसं मऊसूत झाल्यात बघा धपाटे. आता व्यवस्थित कशी उसळ झाल्या बघा, हे का, अशी उसळ करून घ्यायची धपाट्याबरोबर खायला.
दुपारच्या जेवणाला का नाही असं थंडगार जेवण करून जेवायचं, म्हणजे पोटात गारवा राहतोय आणि पोट पण भरतंय. आईला आता जेवायला देत, आई जेवून घ्या आता. आता तुम्ही पण असंच करा ताट आणि जेवून घ्या.